वरती तरतारीचा मोर नाचरा आई मला
गाणं बोलायला लागता.
जमला
साडी सुट्टा म्हणून नाचत नाही आता.
घाटियेपासून जमला.
शिगमो म्हटलास की तुम्ही बघितलास की सगळीकडे खेळ वगैरे असतातच, प्रत्येक गावोगावी असतात कोकणात हे उत्सव आणि तसंच आमच्या गावी आहे. तर आत्ता यावर्षी मोठू गोमू काढले नाही बाहेर, आमच्याच वाडीतले मुलगे पोरगे आहेत सगळे आणि आमच्या आता वाडीत फिरतात.
गजरा ग तुझ्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर नजरा, ओय राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा करा, राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा करा, तुझ्या केसामध्ये गजरा, या गजऱ्यावर नजरा, तुझ्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर नजरा, जया राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा करा, राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा करा.
हा आकडे पुढे पुढे. मेरे तुमच्या नादात सायग्याची अर्धी साडी सुटली. गेलाच ये गोमू बघ काय
मॅक्से नवीन काढला आम्ही तुमच्या जत्रेतले.
ह्यो दाढीवर आणली आणि
फुलपाखरू फुलपाखरू. हा, चल खाली बघ आधी. आंब्याचे टाळ घ्यावा मेला नको.
ते गुरुजी याचे बघणार काय बोलणार.
म्हण काय
तुझा मरण काढतात काढतात तुझा बाय घे.
गाणं म्हण आता. तुका काय फ्रॉक याचा मारा ना कांडप काढतले मग कसा.
बालिके पदर जरा खाली धर.
ही बघा गौरी इलिया आणि त्याचा चेडू गावला.
तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तू ये ना
ए गौऱ्या नाच तसंच. हा गो.
काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावर तुझ्या दया
महाराज की
जय.
राधा रुसलेली ना, सकाळी जरा चांगली झाली. मी म्हणतो की बा ह्या लगेच मेकअप करूक लागला कसा, पाणी ह्यात गेले तेव्हा बघलं.
अगो ह्या गळशार घातलंस तू माझो अर्धो कान खाली इली ह्या उलमता घालता घालून ठेवलंस का नाही तर का
राधा रुसली तरी सगळ्या देता जावेसाठी. या नवीन जाऊबाई इलेली या. जाऊबाई जोरात
गेलं.
गेला आता पुढे कधीर चोंदा <laughs> श्या ना.
अरे तर हे बघ केवढा तो.
जाडे होते,
अरे ह्या पुढे झाडा कोणी दिले मला हे? कोणतरी दिले गेल्या वर्षी. वर्ष तू तरी घाली हे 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 बघ काय करता
जुळत नाही गो. सांग तू सुचव अर्ध.
तर तर हा घाला इकडे दे.
कोणी घातल्यान तरी दुखणारच.
नाही नाही ते हळू प्रेमाने घालणार असता का ते बघ ते बघ.
अरे झालो किती काय काय शेवटी काय मन काय शिकण्याचा.
भारी आहे, लाईन मारी ना कोणतरी वाटे.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही गवळण घेऊन चाललेली आहे. मीच आहे स्वतः जातीनिशी.
अरे उंच चढलंच नाही त्याच्या काय ह्या त्याने म्हणतो करून जाऊ त्याचा आला.
मजाच नाही येणार रे तमाशा उघड्यावर ना. तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
गवळणी किडनॅप करू गवळणी का मधी <laughs> रवाना शोधी.
नका हो माझ्या झाडावरती चढू नका.
Chandrika bye bye.
गणिताला मला घामना रे कान्हा येते माघारी जरा थांबना, येते माघारी जरा थांबना रे कान्हा, येते माघारी जरा थांबना.